ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अनंतचतुर्थीचा दिवस निवडला, वृद्धेचा केला खून, पोलिसांनी लावला खुनाचा छडा, दोन आरोपी जेरबंद. राधानगरी तालुक्यातील पानोरी गावातील घरी एकटीच राहणारी वृद्ध महिला श्रीमती हरी रेवडेकर, वय वर्ष त्र्याहत्तर, राहणार पानोरी, तालुका राधानगरी यांचा दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी घरामध्ये दिसून आल्या नाहीत, म्हणून आजूबाजूच्या लोकांनी शोध घेत असताना त्यांचे प्रेत गोबर गॅसमध्ये मिळून आले.
यावेळी सदर प्रेताची पाहणी केली असता मयताच्या डोक्यात मारहाणीची जखम दिसून आली. यावरून अज्ञात व्यक्तीने कोणत्या तरी कारणास्तव खून करून प्रेत पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने गोबर गॅसमध्ये टाकून दिल्याचे निष्पन्न झाले. त्याबाबत तिचा दत्तक पुत्र अमित हरी रेवडेकर याने राधानगरी पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली आणि गुन्हा दाखल झाला. सदर घडलेल्या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार सारे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना समांतर तपास करून सदरचा गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणण्याकरिता सूचना दिल्या. त्याप्रमाणे सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. यावेळी गुन्हा घडले ठिकाण व तेथील वस्तुस्थितीची पाहणी करून सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, त्यांच्या समवेत असलेले पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, विनोद कांबळे, राम कोळी, रोहित मर्दाने यांच्या पथकाने पो शोध सुरू केला. सदरचा गुन्हा हा रात्री दहा ते बारा या दरम्यान मुदतीत घडल्याचे सांगितले. त्याच दिवशी पानोरी गावामध्ये ग्रामीण युवा शक्ती संघटना तसेच पानोरीचा राजा या दोन गणेश मंडळांची विसर्जन मिरवणूक होती. त्या दरम्यान गावातील नागरिक मिरवणूक पाहण्याकरिता गेलेले होते. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता कोणतेही पुरावे अथवा उपयुक्त माहिती मिळून येत नव्हती. त्यामुळे सदरचा गुन्हा उघडकीस येणं फार अवघड व आव्हानात्मक होतं. त्यानंतर वेगवेगळी पथके तयार करून जे लोक मिरवणुकीमध्ये गेलेले होते, ज्या लोकांचा मिरवणुकीमध्ये सहभाग दिसून येत नव्हता अशा लोकांचा आढावा घेतला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज त्याचप्रमाणे गोपनीय बातमीदार यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने केलेली चौकशीमध्ये एकंदरीत इसम नामे अभिजित मारुती पाटील, कपिल भगवान पातले, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर हे मिरवणुकीमधून बाहेर गेलेले होते. तसेच सदरचा प्रकार घडल्यापासून आजूबाजूच्या परिसरामध्ये ते फिरत होते. त्यांच्या नित्याच्या वागण्यामध्ये थोडा बदल झालेला असल्याचं समजून आलं. म्हणून त्यांची माहिती घेतली असता ते आर्थिक अडचणीमध्ये असल्याचे समजून आले. या संशयाचे अनुषंगाने त्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने ताब्यात घेऊन कौशल्यपूर्ण चौकशी केली असता त्यांनी सदरचा खून आपण केल्याची कबुली दिली. वृद्ध महिला ही घरामध्ये एकटीच असते व तिच्या अंगावर दागिने असतात याची त्यांना पूर्ण माहिती होती. म्हणून तिच्या अंगावरील दागिने लुटण्याचा गेल्या एक महिन्यापूर्वी कट रचला होता.
त्यासाठी त्यांनी अनंत चतुर्दशीचा दिवस निवडला होता. त्याप्रमाणे गावामध्ये सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक असताना गावातील नागरिक मिरवणूक पाहण्यासाठी बाहेर असताना व सदरची महिला एकटीच घरी असल्याची संधी साधून दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री वृद्ध महिलेच्या घरामध्ये मागील दरवाजाने प्रवेश करून सदर महिलेचे तोंड दाबून तिच्या अंगावरील दागिने लुटत असताना तिने प्रतिकार केला म्हणून सदर महिलेच्या डोक्यात मारहाण करून तिचा खून केला. तसेच तिचे दागिने काढून घेऊन व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तिचे प्रेत साडीमध्ये गुंडाळून विजय शंकर बर्गे यांच्या घरामागील गोबर गॅसमध्ये टाकून दिल्याचे त्यांनी कबुली दिली. पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री संतोष गोरे, राधानगरी पोलीस ठाणे हे करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी सरवडेहून युवराज पाटील.